हॅलो फ्रेंड्स, आज आपण चौतीस छाती या मापाचा कटोरी ब्लाउज कसा कट करायचा ते पाहणार आहोत. कटोरी ब्लाउजसाठी सर्वप्रथम आपल्याला पेपर कटिंग करणं फार आवश्यक असतं आणि जे आपण पेपर कटिंग केले या ठिकाणी हे आहे बॅक साईड, कटोरीची साईड, कटोरीच्या साईडचा भाग आणि हे आहे क्रॉसपट्टी. तर या मापाच्या आधारे आपण ब्लाऊज पीस कट करणार आहोत. तर सुरुवातीला आपण अस्तर कट करून घेऊयात. ज्या साईडला जी साईड क्लोज आहे त्या क्लोज साईडला आपल्याला गळा आखायचा आहे. पेपर कटिंग केल्यामुळे आपल्याला ब्लाऊज पीस कट करणं अगदी सोपं जातं. आपण हाईट वगैरे सगळं या ठिकाणी काउंट करून माप कट केलेली असतात, त्यामुळे साधारणतः आपल्याला प्रत्येक माप व्यवस्थित जसं आपल्याकडे कपडा अवेलेबल असेल त्या पद्धतीने आपल्याला तो ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी पेपर ठेवून घेतले त्यांच्या बरोबर साईडनी कट टू कट आपण या ठिकाणी मार्किंग करून घेऊयात. अशा प्रकारे आपण पूर्ण मार्किंग करून घेतलंय. आता या मार्किंगवरती आपण कट करून घेऊयात. बॅक साईड कट केली आपण. यानंतर ही क्रॉस पट्टी, कटोरी शेजारील भाग, यानंतर आपण स्लीव्ज कट करून घेऊयात. स्लीव्जसाठी उंची आहे नऊ इंच. स्लीव्जसाठी आपल्याला नऊ इंचाची घडी लागेल. आता या ठिकाणी जो कपडा चार पदरी आहे प्रत्येक ठिकाणी, पण या ठिकाणी नाही आहे, तर या ठिकाणी आपण जॉईंट देऊ शकतो. जॉईंट देऊन तेवढं अंतर सोडून या ठिकाणी आपण स्लीव्हचं माप घेऊयात. स्लीव्हची उंची आहे नऊ इंच. या ठिकाणी आपण अंदाजे नऊ इंचावरती या ठिकाणी मार्किंग करून घेतले. या मार्किंगपासून आपल्याला खाली अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि अडीच इंचापासून आपल्याला पुढे स्लीव्जला वळण द्यायचे अशा प्रकारे. यानंतर आपण या वळणापासून अर्धा इंचावरती एक मार्किंग करून घेऊन तिथे स्लीव्जला आकार देऊन घेऊयात आणि फक्त दोन पदर जे आहेत ते आपल्याला कट करायचे अशा प्रकारे. या ठिकाणी आपण जॉईंटसाठी पण कपडा कट करून घेऊयात. या ठिकाणी आपण जॉईंट देण्यासाठी आपण या ठिकाणी पट्टी कट करून घेतली आहे. सेंटरला या ठिकाणी आणि फ्रंट साईडला मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून जेव्हा आपण स्लीव स्टिच करू त्यावेळेस आपल्याला इझी होईल. आता आपण याच मापावरून ब्लाऊज पीस कट करून घेऊयात. सर्वात अगोदर आपण स्लीव्हसाठी कपडा कट करून घेऊयात. आपल्याला स्लीव्हजला पॅच लावावा लागणार आहे, कारण निम्म्या जो बॉर्डर आहे ती पलीकडच्या साईडला असल्यामुळे आपण ही दोन्ही एकत्र करून मग स्लीव्ज कट करणार आहोत. सो प्रथम आपण फक्त नऊ इंचावरती या ठिकाणी मार्किंग करून आपल्या स्लीव्हसाठी जो कपडा आपल्याला लागणार आहे तेवढा आपण कट करून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या जे बॉर्डर आहे त्या दुसऱ्या बॉर्डरचा वापर आपण बॅक साईडसाठी करणार आहोत. ही झाली बॅक साईड. कटोरी शेजारील भाग, कटोरी, कटोरीची बाजू. आता लास्टला आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊयात.
झाली क्रॉस पट्टी. या ठिकाणी आपण स्लीव्जला आठ नऊ इंचाचा पॅच कट करून घेऊयात. अतिशय सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाउज कसा कट करायचा ते आज आपण पाहिलं.